हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा. आपल्या सगळ्यांची प्रगती होते, सगळ्यांना पुढे पुढे जाऊ दे, हीच आपण एकदम चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज मी करणार आहे मूग डाळीचा चिला. तर या ठिकाणी मी दोन वाटी मूग डाळ घेतलेली आहे आणि दोन ते तीन चमचे पोहेचे उडदाची डाळ घ्यायची आपल्याला. दोघं डाळी एकत्र करायची आहेत आणि चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि अर्धा ते एक तास भिजत घालवायची. आता माझ्याकडे जास्त वेळ नव्हता म्हणून मी अर्धा तास भिजत घालवली. तर अर्ध्या तासात ही खूप छान भिजून निघते आणि आपल्याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर दोन तीन पाण्याने आपण मिक्सरला त्याचं वाटण तयार करून घेणार आहेत. तर मिक्सरला बारीक फिरून घ्यायची आपल्याला, अगदी बारीक फिरवायची आहे, त्याच्यात डाळ वगैरे राहायला नको. तर या ठिकाणी डाळ चांगली भिजली असेल अर्धा तास तर मग व्यवस्थित त्याची पेस्ट होऊन जाते. तर या ठिकाणी आता आपण मिक्सरला हे फिरून घेऊया, थोडंसं पाणी घालूया त्यामध्ये, म्हणजे जास्त ते घट्ट होणार नाही. तर या ठिकाणी मिक्सरला आता फिरून घेतलेली आहे आणि एका पातेल्यात आपण ती डाळ काढून घेणार आहोत, वाटण काढून घेणार आहोत. या ठिकाणी आता त्यामध्ये आपण थोडंसं फिरून घेणार आहोत त्याला, म्हणजे थोडंसं हलकं होऊन जातं ते. आणि थोडं मीठ घालणार आहोत आपण फेटण्याच्या आधी, तर चवीनुसार वाटलं तर आपण नंतर परत घालू शकतो. मी आता अर्धा चमचा घातलेला आहे मीठ आणि थोडंसं हलक्या हलकं होण्यासाठी थोडंसं त्याला फेटून घेणार आहे. असं फेटलं ना तर मस्त असं हलकं होतं आणि बुडबुडे पण येतात त्याच्यात, तर मग ते छान असं क्रिस्पी व्हायला मदत होते. तर या ठिकाणी आता मस्त असं ढवळून घेतलेलं आहे मी, त्यामध्ये आपण थोडे आता मसाले घालून देऊया. तर या ठिकाणी जिरे पावडर घेतलेली आहे मी एक चमचा, त्यानंतर लाल तिखट घालणार आहे, नंतर अर्धा चमचा हळद घालणार आहे, त्यानंतर लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट मी करून ठेवलेली होती ती मी घालणार आहे. कुटून घेतलेलं होतं मी लसूण आणि कोथिंबीर थोडंसं. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे आणि एकजीव असं करून घेणार आहेत आपण. तर यामध्ये एक चमचा मी ओवा पण घातलेला आहे, थोडासा हातावर क्रश करून घेतला आणि ओवा पण घातलेला आहे. तर छान येते ओव्याने टेस्ट. आणि आपण त्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालणार आहोत, खूप छान होते मग. आणि आपल्याकडे जर भाज्या असतील तर त्या पण आपण कट करून त्यामध्ये घालू शकतो. पण या ठिकाणी मी फक्त एक बटाटा किसून घेतलेला आहे आणि कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो आपण घालणार आहोत वरून. तर हे बघा, असं चिमूटभर सोडा मी घालणार आहे त्यामध्ये. तर थोडंसं बॅटर जास्त आहे म्हणून दोन चिमूटभर मी घातलेला आहे. तर या ठिकाणी आता आपण एक चमचा दही पण घालणार आहेत आणि आता फायनल आपलं झालेलं आहे. ओवा घातल्यानंतर आपलं सॉरी सोडा घातल्यानंतर आपल्याला जास्त त्याला ढवळायचं नाही आहे. आणि मस्त तव्यावर मी तूप टाकलेलं आहे दोन चमचे साजूक तूप आणि त्यावर मी पसरून घेणार आहे. तर खूप छान होता हा चिला. आणि वरून जो किसून घेतलेला बटाटा होता आपला, तर तो मी त्यावर घालून देणार आहे वरून, आणि बारीक कट केलेला कांदा देखील. तर झाकून ठेवणार आहे एक ते दोन ते तीन मिनिटानंतर मस्त असा खरपूस भाजला जातो दोघं साईडने, छान असा खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि आपला आता चिला रेडी झालेला आहे, खायला रेडी आहेत आपण आता. तर खूप छान होतो. मी मध्ये थोडेसे कट करून घेते, म्हणजे आतल्या बाजूने पण छान असा शिजून जातो. तर या ठिकाणी बघा आता आपला चिला रेडी झालेला आहे. आणि तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत खा, शेजवान चटणीसोबत खा किंवा टोमॅटो सॉससोबत. आणि नुसताच खाल्ला तरी तरी पण खूप छान लागतो, टेस्टी लागतो फ्रेंड्स. तर या ठिकाणी बघा गरमागरम आपला चिला रेडी झालेला आहे मूग डाळीचा. आणि मस्त व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.